हे आहे GTPL SPN digital network आणि आपण पाहत आहात चॅनल एस. अद्भुत कोल्हापूर. निसर्ग सौंदर्य आणि जैवविविधतेनं नटलेला सह्याद्री म्हणजेच पश्चिम घाट. करवीर काशी म्हणून असणारं धार्मिक महत्त्व, 2000 वर्षांचा प्राचीन इतिहास या तिन्ही ऋतूत बहरलेलं असतं. प्राचीन धार्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक, पर्यावरणीय आणि भौगोलिक अशा विविधतेनं नटलेला कोल्हापूर जिल्हा नेहमीच पर्यटनाचा केंद्रबिंदू ठरलाय. पण या कोल्हापूरच्या पर्यटन नगरीत अजूनही काही ठिकाणं दुर्लक्षित राहिली आहेत. अशीच सर्वांपासून अपरिचित असलेली काही अद्भुत ठिकाणं आम्ही S न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. आज आपण अद्भुत कोल्हापूरच्या नव्या भागात लोकांच्या दृष्टीपासून अपरिचित असलेलं आणि घनदाट जंगलाच्या मधोमध लपलेलं उगवाई देवीचं मंदिर पाहणार आहोत. हे मंदिर पाहण्यासाठी निसर्गानं मुक्त हस्तानं केलेल्या पिवळ्या रंगाच्या फुलांची उधळण पाहत आम्ही कोल्हापूर राधानगरी मार्गे दाजीपूरमध्ये पोहोचलो. दाजीपूर गावाच्या 2 किलोमीटर आधी एका छोट्याशा फाट्यावरून या मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे.
आजूबाजूला गर्द झाडींचा आनंद घेत आपण मंदिरात पोहोचतो. राधानगरी तालुक्यातील ओलवण, फोंडा आणि हसणे या तीन गावांच्या सीमेवर हे उगवाई देवीचं मंदिर वसलंय. दाजीपूरच्या जंगलात वसलेलं उगवाई देवीचं मंदिर कोल्हापूरपासून 76 किलोमीटर आणि राधानगरीपासून 27 किलोमीटर अंतरावर आहे. दाट वनराईत वसलेल्या या मंदिरापर्यंत जाण्यासाठी काही वर्षांपूर्वी डांबरी रस्ता तयार करण्यात आलाय. डोंगराच्या पायथ्याशी आल्यानंतर पायऱ्यावरून गेल्यानंतर मंदिराच्या प्रांगणात आपला प्रवेश होतो. जंगलाच्या मधोमध गर्द झाडीनं बहरलेलं, हिरव्या गार गालीच्यामध्ये वसलेलं हे मंदिर पाहणं म्हणजे एक अद्भुत नजाराच आहे. डोंगरातील वनदेवता उगवाईचं मंदिर हे प्राचीन आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे मंदिर डोंगराच्या माथ्यावर असल्यानं उगवत्या सूर्याची किरणं देवीला अभिषेक घालून दिवसाची सुरुवात करतात. म्हणूनच या देवीला उगवाई या नावानं ओळखलं जातं अशी आख्यायिका गावकरी सांगतात. कोल्हापूर संस्थानचे छत्रपती राजाराम महाराज यांच्या कारकिर्दीत 1939 साली उगवाई देवीचं मंदिर बांधण्यात आलं. अन्य वनदेवतांच्या स्थानांप्रमाणेच उगवाई देवीचं स्थान प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे. सभामंडप आणि गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे. सभामंडप आधुनिक बांधणीचा असून त्यातून गर्भगृहासाठी प्रदक्षिणा मार्ग आहे. मंदिराचं बांधकाम अगदी साध्या पद्धतीचंच आहे. पावसाच्या संरक्षणासाठी सध्या मंदिराबाहेर मंडप उभारण्यात आलाय. प्रदक्षिणा मार्गावर भिंतीलगत अनेक सतीशिळा आणि पाषाण आहेत. मंदिरातील या छोट्या छोट्या शिळांवर विविध शिल्प कोरलेली आहेत. दर्शनासाठी येणारे भाविक या शिळांचीही पूजा करतात. मंदिराच्या सभामंडपाच्या पुढं गर्भगृहाचं लाकडी प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या ललाट बिंबावर गणेश मूर्ती आहे. गर्भगृहात वज्रपीठावर काळ्या चौकोनी पाषाणातील उगवाई देवीची उठाव शिल्प प्रकाराची मूर्ती आहे. उगवाई देवीचं दर्शन घेण्यासाठी स्थानिक नेहमी येत असतात.
सिंहारूढ देवीच्या हातात त्रिशूल, तलवार, गदा, दंड, ढाल, अग्निकुंड, अमृतपात्र आणि पाश आहेत. देवीच्या पायाखाली महिषासूर पडला असून सिंहानं रेड्याला जखमी केलंय. या मूर्तीतून देवीचा युद्धावेश स्पष्टपणे प्रतीत होतो. काळ्या पाषाणातील रेखीव मूर्ती अनेकांचं श्रद्धास्थान आहे. वज्रपीठाच्या उजवीकडं चतुर्भुज आणि शस्त्रसज्ज देवीची पाषाण मूर्ती आहे. डावीकडं महिषासूर मर्दिनीच्या रूपातील देवीचं प्राचीन शिल्प आहे. पूर्वीच्या काळात मरीची साथ आल्यानंतर गावावरील संकट देवीनं ओढून घेतलं आणि आमच्या गावावरील संकट टळल्याचं गावकरी सांगतायत.
आमच्या गावावरती मरीची साथ आली. मरीची साथ आल्यामुळे ही आमची देवी उगवा देवी आहे, ती या तीन गावांच्या मध्यावरती बसलेली आहे. मग ती मरीची साथ परतून लावण्यासाठी आमच्या देवीने आपली एक बाजू दिलेली आहे अशी. तुम्ही ती मूर्ती बघितलात तर एक अशी बाजू त्या देवीची अर्धवट अशी बाजू आहे, ती बाजू दिलेली आहे आणि ती मरीची साथ परतून लावली आहे.
घनदाट जंगलात असलेली ही देवता जागृत आणि नवसाला पावणारी असल्याचं भाविक सांगतात. उगवाई देवी अनेकांचं ग्रामदैवत असल्यानं देवीच्या दर्शनासाठी अनेक भाविक आणि ग्रामस्थ येत असतात. या ठिकाणी दिवाळीच्या सणावेळी मुख्य वार्षिक जत्रोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो. दर 3 वर्षांनी देवीचा गोंधळ मांडला जातो. दसरा, दिवाळी आदी वार्षिक उत्सव या मंदिरात साजरे केले जातात.
इथे आमचे कार्यक्रम देवदिवाळी एक होते, दसरा होतो, नवरात्रीचा उत्सव, परत 3 वर्षातून एक वेळ आमचा हे गोंधळ होतो, तो मोठा असतो. आणि ही.
हे मंदिर जंगलाच्या मध्यभागी असून चौकोनी आकारात वसल्यानं या मंदिराला चौसोपी असंही म्हटलं जातं. मंदिरावर उंच असं शिखर असून जंगलातील हा नजारा पाहताना डोळे दिपून जातात. या उगवाई देवीच्या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या समोरील बाजूनं आपण समोर पाहतो तेव्हा हिरवागार निसर्ग आणि विस्तीर्ण असा राधानगरीचा जलाशय आपल्याला पाहायला मिळतो. मंदिरापासून काही अंतरावर लोखंडी शिडी असलेला उंच निरीक्षण मनोरा आहे. या मनोऱ्यावरून फोंडा घाट आणि कोकणचं दर्शन आपल्याला होतं. एकाच वेळी आपल्याला अनेक ठिकाणांचं दर्शन इथून घेता येतं.
उगवाई देवीचं मंदिर जंगलात वसल्यानं या ठिकाणी अनेक पक्षी आणि प्राणी आढळतात. त्यामुळं विविध जातींच्या पक्ष्यांचं निरीक्षण आणि अभ्यास करण्यासाठी पक्षी निरीक्षक या ठिकाणाला भेट देतात. घनदाट अरण्यात जीवन जगणाऱ्या मानवी समूहाच्या संस्कृतीचा वनदेवता हा अविभाज्य भाग होता आणि आहे. त्यामुळंच या देवतांचा आणि देवालयांचा इतिहास हा अगदी मानवी संस्कृतीच्या उगमापर्यंत पोहोचतो. डोक्यावर ढगांची चादर, समोर हिरवागार गालिचा आणि जंगलाच्या मधोमध असलेलं उगवाईचं मंदिर पाहणं म्हणजे पर्यटकांसाठी पर्वणीच आहे.
राधानगरीतील हे उगवाई देवीचं मंदिर पर्यटकांपासून वंचित असल्यानं या ठिकाणी वर्दळ नसते. जंगलातून प्रवास करूनच हे मंदिर आपल्याला पाहता येत असल्यानं हा प्रवास आपल्याला अवर्णनीय आनंद देणारा ठरतो. आपल्या निसर्गाची मुक्त उधळण, आजूबाजूला असणारी भात शेती, छोटी मोठी विविध वृक्ष, पक्ष्यांचा किलबिलाट आणि शहरी गजबजाटापासून मनाला शांती आणि प्रसन्नता हवी असेल तर या अद्भुत ठिकाणाला नक्की भेट द्या. तुमच्यासाठी अद्भुत कोल्हापूरची सफर अशीच सुरू राहणार आहे. पुन्हा भेटूया अद्भुत कोल्हापूरच्या नव्या भागात.